आवाज येतोय sir?
Yes, yes. खूप छान असा आवाज येतो ma'am. Good morning.
Good morning sir.
Yes. या ठिकाणी आपला परिचय करून द्यायचा आहे. आपलं नाव, बाय बॅकग्राऊंड, काय करता, कुठे राहता व आपले ग्रेट कोच कोण आहेत?
सर, माझं नाव लैला नदाफ. मी मिरजेत आहे आणि मी एक शिक्षक म्हणून काम करते आणि माझे ग्रेट वेलनेस कोच तुम्हीच म्हणजे निरंजन नागरे सर आहेत.
Yes, okay ma'am. काय चॅलेंजेस घेऊन आपण या फॅमिलीशी जॉईन झाला होता मॅम?
सर, मी या फॅमिलीशी जवळजवळ 3 वर्ष झालेली आहेत आता. म्हणजे याला Royal fitness family join करून मला 3 वर्ष झालेले आहेत आणि सुरुवातीला माझं वेट 85 प्लस होतं, आता 68 आहे आणि मी ते आता रोज व्यायाम करते, कधीही चुकवत नाही आणि त्याच्याबरोबर सकस संतुलित आहार पण घेते आणि माझं वजन आता स्थिर आहे.
Yes. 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 85 किलोच्या मॅडम खूप जबरदस्त असा दिसत होता तुम्ही आणि आता तुमच्यामध्ये खूप जबरदस्त असा बदल झालेला आहे. येस. आपणास पाहून काय म्हणतात मॅम, आपले जे काही सहकारी शिक्षक असतील किंवा आपले जे काही नातेवाईक असतील, यांचा काय रिव्ह्यू आपल्याबद्दल काय आहे?
नाही, आता भरपूरच बदल झालेला आहे आणि एक महत्वाचं म्हणजे आत्मविश्वास वाढला आहे. म्हणजे मी शाळेत जेव्हा जाते ते पूर्ण दिवस जी एनर्जी सकाळी असते तीच संध्याकाळी येतात. म्हणजे पूर्ण दिवस मी पूर्ण ताजेतवाने फील करते आणि मुलांना सुद्धा आनंद वाटतो आणि प्रत्येक उपक्रम कृती सुद्धा उत्साहानं आम्ही घेत असतो. म्हणजे अजिबात कंटाळा येत नाही आणि जर व्यायाम नाही केला की मला अजिबात करमत नाही. त्यामुळे आम्ही दोघं पण, सर पण आणि मी पण, दोघेही रोज व्यायामाला म्हणजे वर्कआउटला जॉईन असतो.
Yes, ma'am, काय चॅलेंजेस होते आपणास? वाढत्या वजनासोबत इतर काही डिसऑर्डर होते का आपणास?
म्हणजे इतके चॅलेंजेस नव्हते, पण टाच दुखत होती. म्हणजे वजनाचा वजनाचा बोजा पायावर पडून टाच खूप दुखायची. पण आता काहीही तक्रार नाही आहे आणि दवाखाना तर नाहीच आहे 3 वर्ष.
येस, निश्चितपणे. कारण कसं आहे, आपलं वजनामुळे निश्चितपणे जो काही वजनाचा अतिरिक्त भार असतो तो कमरेवरती, टाचेवरती, गुडघ्यावरती पडतो. त्यामुळे निश्चितपणे तो प्रॉब्लेम क्रिएट होतो सर्वांनाच. सो मॅम, गेली 3 वर्ष झालं वर्कआउट करताय. कधी असं वाटत नाही की आपलं वजन कमी झालं आणि आता आपण बस करावं, थांबावं, सकाळी उठू नये, थोडासा आराम करावा, असं काही जाणवत आहे आपणास वाटतं?
नाही, कधीच नाही. आणि माझे जे वेलनेस कोच आहेत नागरे सर, ते नेहमी फोन करतात आणि नेहमी म्हणजे असं वर्कआउट चुकला तरी मी त्यांना मेसेज करते की या कारणामुळे माझा वर्कआउट चुकला. पण ते असू दे म्हणतात, पण मी असं चुकवतच नाही. त्यामुळं म्हणजे आता सवय झाली वर्कआउटची. विदाऊट वर्कआउट हा दिवस हा कंटाळवाणा जातो. आणि लाईफ टाईम मी या कॉलशी म्हणजे फिटनेस फॅमिलीशी जॉईन राहणार आहे.
येस येस निश्चित. येस, निश्चित मॅम. कारण तुमचा जर पूर्वीचा फोटो आपण शेअर केला तर आपली परवानगी असेल तर करू का ma'am?
हा. Okay sir, okay.
Yes. खूप जबरदस्त असं मॅडममध्ये बदल झालेला आहे पूर्वीच्या मॅडम आणि सद्यस्थितीला ज्या दिसणार आहेत ते नक्कीच अमेझिंग आणि सर्वांना आश्चर्यकारक असा धक्का बसणार आहे. सो मॅम, या ठिकाणी आपला बिफोर आफ्टर फोटो आपण शेअर करत आहोत. येस मॅम, तुम्हीच आहात का मॅम?
हो.
यस, बघू शकता after 85, sorry, before 85 च्या मॅडम आणि आता सध्या 66च्या मॅडम. हा जो काय 19 किलोचा फॅट लॉस त्यांनी केलेला आहे, सर्वजण बघू शकता किती जबरदस्त असा चॅलेंज त्यांच्यामध्ये बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. पूर्वीचा जो काही फोटो आहे त्यावरती बघू शकता की पूर्ण शरीर हे चरबीनं भरलेलं आहे आणि बिफोरच्या फोटोमध्ये आपणास पाहायची गरज नाही किती बदल होऊ शकतो जबरदस्त. त्यावर तारीखसुद्धा आहे मॅम की 2021चा फोटो दिसतोय मॅम, साडीवर जो आहे तो. ओके.
बरोबर.
आणि यस, आणि नंतरच्या मॅडम म्हणजे गेल्या 3 वर्षापासून मॅडम कंटिन्यू आपल्या कॉलशी जॉईन आहात आणि त्यांच्यामध्ये त्यांनी जे काही सातत्य ठेवलेलं आहे, या सातत्याचा जो काही परिणाम आपल्या सर्वांसमोर दिसत आहे. मॅडममध्ये जी काही उत्साह आणि एनर्जी आहे ती दिवसभर टिकून राहते, कारण मुलांसमोर आपल्याला दिवसभर टीचिंग करायचे, त्यांच्यासमोर उभं राहायचं असतंय. सो बरेच आपले शिक्षक असतात की थोडासा कंटाळा येतो त्यांना, उत्साह नसतो, परंतु मॅडममध्ये बघू शकतो आपण त्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे. त्यांच्या बोलण्यातून सुद्धा उत्साह आपणास जाणवतोय. येस मॅम, काय काय चॅलेंजेस होते आपणास आणि काय बदल आणि सध्याची जी काही तुमची लाईफस्टाईल आहे यामध्ये काय फरक आहे मॅम?
नाही, पूर्वी सर खाण्यावर अजिबात नियंत्रण नव्हतं. बाहेरच्या खाण्यावर जास्त भर होता. पण आता अजिबात बाहेरचं खाणं पूर्णपणे टाळलंय आणि घरात सुद्धा म्हणजे पूर्ण किचन सुद्धा बदललेलं आहे. म्हणजे किचनमध्ये जे करतो आपण तेलकट, तुपकट पदार्थ ते पूर्ण तळलेले पदार्थ वगैरे कमी केलेले आहेत. आणि डाएट मात्र मी रोज फॉलो करते. जसं तुम्ही सांगाल म्हणजे मार्गदर्शन कराल त्याच पद्धतीने डाएट फॉलो करते. त्यामुळं माझं वजन स्टेबल आहे. म्हणजे 1-2 किलो असा फरक पडतो, पण स्टेबल आहे. आणि जो उत्साह, आत्मविश्वास वाढला आहे तो फक्त रॉयल फिटनेस फॅमिलीमुळे आणि माझे great wellness coach Nagare sir, परत फुंदे सर आणि यांच्यामुळं मला आत्मविश्वास मिळतो आणि रोज आपल्याला मार्गदर्शन करतात ते ग्रेट वेलनेस कोच, त्यांना पण माझा सलाम आहे. आणि खरंच ही फॅमिली खूप छान छान आहे आणि सर्वांनी जॉईन व्हावं, पण थोड्या दिवसाकरता, वजन कमी होण्याकरता नाही, तर लाईफ टाईम जॉईन जॉईन व्हावं. म्हणजे आपलं वजन स्टेबल राहतं आणि आपण आपलं वयाचं सुद्धा म्हणजे वय सुद्धा कळत नाही यामुळं. आणि व्यायाम हा सतत असावा असा मी संदेश देते.
येस, खूप छान असा संदेश दिला आहे की बऱ्याच जणांचा असा म्हणजे थोडक्यात त्यांना असा आत्मविश्वास असतो की आमचं वजन कमी झालंय आणि आम्हाला आता डाएटची काय गरज आहे, न्यूट्रिशनची काय गरज आहे किंवा वर्कआउटची काय गरज आहे. परंतु शरीर हे आपलं सजीव आहे आणि आपण झाडाला ज्या प्रमाणात खत टाकूया, जेवढं पाणी टाकूया तेवढी त्याची भरभराटी होती. त्याच पद्धतीनं जे काही आपलं शरीर असेल त्यांना खत म्हणजे कुठलं की आपण जे काही बाहेरचं फास्ट फूड खातो किंवा इतर जे काही तेलकट असो, गोड पदार्थ असो, जेवढं खाणार तेवढं त्याचं निश्चितपणे वाढ होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला वर्कआउट असणं फार गरजेचं आहे. सोबत न्यूट्रिशनची सुद्धा जोड देणं गरजेचं आहे. खूप छान संदेश मॅडमने या ठिकाणी दिलेला आहे. सर आहेत का आपले?
आहेत की.
आहेत, द्या. त्यांचा सुद्धा खूप छान असा रिझल्ट आहे, त्यांना सुद्धा ऐकायचं आहे.